नमस्कार. कुऱ्हाडीचा दांडा गोतास काळ अशी एक म्हण आपल्याकडे आहे. मी मराठा समाजासाठी संघर्ष करतो आहे. मराठा समाजाला न्याय मिळवून द्यायचा आहे. माझ्या आयुष्याची आता फार कमी दिवस उरली आहेत. मी हे आयुष्य झोकून दिलं आहे असं म्हणून मराठा समाजाचं समर्थन मिळवणारे संघर्ष योद्धा मनोज जरांगे हे आपल्या त्यागाचा इतका वापर करतायत की त्यातून जनसमर्थन तर मिळतं आहेच आहे, पण या आंदोलनामध्ये मराठा समाजालाच फटका बसतोय का हे तपासण्याची आवश्यकता आहे. अनेक पोरांच्या वरती गुन्हे दाखल आहेत. ते गुन्हे दाखल करून घेण्यासाठीची लोकांची धडपड चालली आहे, काढून घेण्यासाठीची धडपड चालली आहे, ते वगळावेत अशी मागणी केली जाते आहे. सरकार छोट्या छोट्या गुन्ह्यांना वापस घेत आहे सुद्धा, पण मोठे गुन्हे, सरकारी कार्यालयाची नासधूस करणे, पोलिसांना मारहाण करणे, महिला पोलिसांशी असभ्य वर्तन करणे, याबाबतचे गुन्हे वापस घेणं ना सरकारला शक्य आहे, ना SPला शक्य आहे, ना मुख्यमंत्र्याला शक्य आहे, ना राज्यपालाला शक्य आहे. म्हणजे अगदी शरद पवारांना जरी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदावर पुन्हा बसवलं तरी ज्या गोष्टी टेक्निकली शक्य नाहीत त्या करा असं जरांगे म्हणतायत. म्हणजे ओबीसीतून आरक्षण द्या. पवारांनी सांगितलंय ही मागणी चूक आहे म्हणून, पण पवारांनी चूक आहे म्हटल्यावर पवारांना जरांगे काही बोलत नाहीत, ते फडणवीसांना बोलतात. असो, त्यांची मागणी त्यांना मिळो, कोणाच्या मागणीला विरोध करण्याची आमची हिंमत नाही, आम्ही करत नाही. पण या सगळ्या आंदोलनाच्या मध्ये आपल्या जातीच्या माणसांवरती काय होतंय याचा विचार करता येतोय का? मी मराठ्यांसाठी लढतोय म्हणताना मराठ्यांना मारणाऱ्याचं काय? पहिला व्हिडिओ दाखवतोय, पैठणमध्ये घडलेला प्रकार आहे. पैठणच्या बाजारपेठेत विदूर लगाडे नामक एक व्यक्ती आहेत, ज्यांनी आंदोलन काहीच केलं नव्हतं जरांगेंच्या विरोधामध्ये, फक्त जरांगेंच्या विरोधातल्या बातम्या ते पाठवायचे, पोस्ट करायचे. त्या विदूर लगाडेंसोबत काय केलं हे बघा. वंगण लावलं, शर्ट फाडला, मारलं, मागून मारलं, पुढून मारलं आणि एक दहशत पसरवली की पाटलांच्या विरोधात बोलाल तर ही अवस्था आणली जाईल.
एखाद्या वेळी Sushil Kulkarni ला मारलं असतं, राहुल कुलकर्णीला मारलं असतं, तर मराठ्यांनी केलेला हा इतर जातीच्या विरुद्धचा संघर्ष असं त्याला म्हणता आलं असतं. कोण आहे ते विदुर लगाडे? जालना जिल्ह्यातल्या अंबड घनसावंगी तालुक्यातील हे रहिवासी मराठा समाजाचे व्यक्ती, ज्यांना ही वागणूक समाजातील मंडळीकडून. कोणत्या मराठ्यासाठी संघर्ष करतोय आपण? बारसकर महाराज आठवतायत. या बारसकर महाराजाच्या घरी जाऊन गोंधळ घातला होता आणि बारसकर महाराजांना तुला बघून घेऊ अशी धमकी दिली होती. त्याची दृश्य दाखवतो.
ही शांतता बैठक आहे का? माझ्या घरी मारेकरी पाठवतो मला मारायला, माझ्या आईला मारलं जरांगे. अरे हे शांतता बैठक आहे का तुझी? दारू पिऊन पाठवलेत भगवे पंचे घालून. पेताड हे पेताड, हे जरांगे, हे घे, दारू पिऊन माझ्या आईला मारलं जरांगे. लाज वाटायला पाहिजे तुला, मराठा नावाला कलंक येतं.
बारसकर महाराज म्हणून ते मराठा नाहीत असं समजू नका, ते मराठाच. हे महाराज जरांगेंचे कट्टर समर्थक होते. पाणी प्यावं म्हणून तुकाराम महाराजाची शपथ घालून पाणी पाजायला आले होते. पण त्यांनी एक दोन गोष्टी विरोधात बोलल्या की झालं. संगीता वानखेडे नामक एक महिला आहे युट्यूबर, ज्या तशाच कणखर आणि खंबीर भाषेत, माझा त्यांच्या भाषेवरही आक्षेप असतो की या स्वरूपाची भाषा वापरायला नको, त्या बाईंच्या विरोधात तर अत्यंत घाणेरड्या स्वरूपाच्या कमेंट करत, चारित्र्यावर संशय घेत काय वाईट पद्धतीनं बोललं जातं, नको वाटतं सांगायला आणि दाखवायला सुद्धा. त्या कोण आहेत? मराठाच ना? मी तीन तर नावं सांगितलीत, आता एक अजून नाव सांगतोय, गणेश खुणे. हा गणेश खुणे मराठा, कोपर्डीतील आरोपींवर हल्ला करणाऱ्यापैकीचा एक आरोपी. या गणेश खुणेची आजची अवस्था काय आहे? विचारणारं कोणी नाही, बघणारं कोणी नाही, सांभाळणारं कोणी नाही. माता पित्यांची अवस्था वाईट, गुंठाभर जमिनीत काही पिकत नाही. वडिलांची भावना ऐकायची आहे का? ऐका.
कडबा आणत होता हेल हेल आणता आणता तुम्हाला सांगतो भैकून त्याला नेलं. नेलं तिथून पुढं काहीतरी त्याला काही म्हणले असते ना, बांगला देऊ, गाडी देऊ, कुठं काय नव्ह, त्याशिवाय भायकलं नाही ती. मग तिथून पुढं तिथं तिथं जाऊन काही काय झालं काय नाही, मला काय ह्याच्या पुढं माहिती नाही, मला काय चालता येत नाही.
मराठा समाजाच्या मुलांची ही दुरावस्था का आली?
का जरांगेंनी त्या परिवाराला उभं करण्यासाठी कोणतेही प्रयत्न केले नाहीत? दोन महिलांची डोकी फुटली होती, त्यांचं रक्त जरांगेंनी नक्की बघितलंय, त्यामुळे मराठा समाज पेटून उठलाय. पण रक्त ओकेपर्यंत एक माणूस उपाशी राहतोय, त्याच्या परिवाराची अवस्था जरांगेंच्या आंदोलनात सहभागी झाल्यामुळे वाईट झाली आहे. बारसकर महाराजांच्या घरी एका हरिभक्तीपरायण माणसाच्या घरी माणसं पाठवून मारलं जातं. विदुर लगाडे नामक मराठा समाजाच्याच एका कार्यकर्त्याला प्रचंड वाईट पद्धतीनं वागवलं जातं. हा कुऱ्हाडीचा दांडा गोतास काळ होत नाहीये का? एका महिलेला असभ्य भाषेत मेसेज करून तुम्ही मला आवडलात असं म्हणणारा हा यांचा कट्टर समर्थक. रात्र झाली की बसला की मग एक एक मेसेज आणि एक एक पोस्ट सुचतात आणि सकाळ झाली की या डिलीट होतात. फडणवीसांना घाणेरड्या शिव्या, महिलांना असभ्य भाषेत शारीरिक उपभोगाच्या अपेक्षा व्यक्त करणं, हा जरांगेंच्या जवळचा मराठा समाजाचा म्हणून माफ करायचं का? कारण ज्या महिलेला अशा स्वरूपाचे प्रश्न विचारले होते ना, ती महिला सुद्धा मराठा समाजाचीच. किती ठासून भरलेलं असतं बघा या लोकांच्या मनामध्ये. मी एक व्हिडिओ दाखवला होता मध्ये, तो पुन्हा पुन्हा मला दाखवावा वाटत नाहीये. यांच्या त्या शिवबा नावाच्या संघटनेचा बीड जिल्ह्याचा एक पदाधिकारी जो काय त्या व्हॉट्सअप व्हिडिओ कॉलवर नको नको ती कृत्य करताना दिसला, आणि काय बोलावं अशा माणसांच्या विषयी. संघटनेचं नाव शिवबा आहे म्हणून तरी आपण त्या कृत्यापासून लांब राहायला हवं होतं. या दर्जाची हिनक स्वरूपाची माणसं आपण सोबत घेऊन फिरतोय, मग अपेक्षा वेगळ्या कोणत्या करायच्या? अहो किती उदाहरणं सांगायची तुम्हाला, अजून किती उदाहरणं सांगू. यांच्या मेवण्याला तडीपार केलंय वाळू तस्करीत सहभागी असल्यामुळं. यांच्या अत्यंत जवळच्या असलेल्या माणसाला MPDA खाली स्थानबद्ध करून वाळू तस्करी धमक्या या आरोपात टाकून दिलंय. फोटो दाखवतोय तुम्हाला मी, ते बघा तुमच्या लक्षात येऊन जाईल. याला स्थानबद्ध करून हर्सुल कारागृहात रवानगी करण्यात आलेली आहे. यांच्याच एका सोशल मीडियाच्या समन्वयकांनी याच मराठवाड्यातल्या काय काय उद्योग केलेत माहित आहे तुम्हाला? एका उपजिल्हाधिकाऱ्याच्या पत्नीला आपल्यासारखं करून त्याच उपजिल्हाधिकाऱ्याच्या विरोधात षडयंत्र करत त्याचा जीव घेण्याचा प्रयत्न केला आणि अटक झाली. हा यांचा सोशल मीडिया सांभाळत होता. जे उपजिल्हाधिकाऱ्याची पत्नी मराठा, कुऱ्हाडीचा दांडा गोतास काळ होत नाहीये का? साध्या साध्या गोष्टी आहेत, साध्या साध्या गोष्टी. तमाम मराठा जनांना या आंदोलनासाठी एकत्र येण्याची भाषा केली जाते आहे आणि यांच्या मुलाला विचारलं तुम्ही जाताय का, तर मुलगा काय सांगतोय ऐकायचंय, ऐका.
अजून माझं नक्की नाही, पण मी लवकरात लवकर कळवण.
म्हणजे गाव सगळं जाईल, माझं पोरगं सुरक्षित राहील, ही भावना कितपत योग्य आहे तुम्ही ठरवायचं आहे. मला कुणावर व्यक्तिगत टीका करायची नाही आहे, पण आपण अशा नेत्यांच्या मागे जातो आहोत ज्या नेत्याला स्वतःच्या भाषेवर, वर्तनावर आणि आजूबाजूच्या माणसावर नियंत्रण नाही. जरांगेंनी खुशाल आंदोलनं करावीत, खुशाल राजकीय टीका कराव्यात, खुशाल एखाद्या राजकीय पक्षाची मखलाशी करावी, कौतुक करावं, आम्हाला आक्षेप असण्याचं कारण नाही. लोकांच्या आया बहिणी काढताना भाषा तरी नीट वापरली पाहिजे. पंतप्रधानांवर टीका करता का असा प्रश्न पत्रकाराने विचारल्यावर त्यांची भाषा तुम्हाला ऐकवतोय.
ती मोदीवरती पण बोलायला लागली, पंतप्रधानावर.
काय आईला उदाहरणं दिले का तुम्ही लगेच आमच्या गांडीत लाकूड इतकं घालता मग. आता असं आहे काय तुम्हाला बोलाव का नाही असं आहे मग. आम्ही खरं सांगावं तुम्ही आमच्याच मागं लागा. आम्ही आपलं बोलून जातो, तुम्ही लगेच त्याचा अर्थ धरता लावले घोडे. आता ते आता काय आता आमचं, आम्ही शेतकऱ्याचे पोर आहेत, आमचा पिंड शेती आहे, ते बी जातात कणाकण असं.
म्हणजे मुख्यमंत्र्यांची आई बहीण काढायची, पंतप्रधानांचा विषय निघाला की गात लाकडं घालण्याची भाषा करायची, याला काय म्हणावं? हा दर्जा, हे संस्कार, ही पद्धत. बाकी तुम्ही सुज्ञ आहात, मराठा समाज सुज्ञ आहे. या समाजामध्ये अनेक क्रांतिसूर्य, ज्ञानसूर्य जन्माला आलेले आहेत. या माणसांच्या मार्गदर्शनाखाली आज समाज, नुसता मराठा समाज नव्हे, सकल हिंदू समाज पुढे जातो आहे. यात क्षत्रिय असणारे राजे निर्माण झालेत ज्यांनी हिंदू धर्माच्या रक्षणासाठी काम केलं, स्वतःचं राज्य स्थापन करण्यासाठी काम केलं, सन्मान दिला, स्वाभिमान दिला, आत्मभान दिलं, शिक्षण दिलं, गरिबांना सांभाळलं, महिलांचा सांभाळ केला, साहित्यामध्ये प्रचंड मोठं योगदान दिलं. अशा गुणवंतांचा, प्रज्ञावंतांचा हा समाज एका असभ्य भाषा वापरणाऱ्या माणसांच्या नादाला लागून इथपर्यंत अधःपतित होणार आहे का, हाच माझा प्रश्न आहे. नमस्कार.